मला दादा तुम्हीच सांगा, अनुदान देणार होते हे से सांगा बरं किती लोकांना भेटलं अनुदान? आणि दादा तुम्हीच सांगा हो दादा, तेवढ्या अनुदानात काय होतं हो दादा? हां, अहो साधी पेरणी किती दादा, त्याला अक्षरशः चार चार दाणे होते ना, ती अक्षरशः कुठं कुठं उभं होतं ना, ती काढायलासुद्धा दादा तुम्ही दिलेले पैसे पुरले नाहीत माझ्या शेतकरी बापाला. आणि आज तुम्ही त्याला स- स्पष्ट शब्दामध्ये म्हणताय की इथून पुढं सवय लागली नाही पाहिजे, तुम्ही तुमचं नियोजन करा. अहो दादा, माझा शेतकरी भीक मागत नाही हो दादा. आज त्याच्यावर वेळ आली म्हणून तो कर्जमाफी मागतोय. आज या ठिकाणी तुमच्या जाहीरनाम्यात नसतं तरीसुद्धा आम्ही हक्कानं मागितलं असतं का? कारण की आमचा हक्क आहे तुमच्यावर, आम्ही मतदान केले दादा तुम्हाला. आज ह्या ठि ठिकाणी आज दादा तुम्ही सत्तेत आहेत. आज सत्तेत असणाऱ्या माणसाला लोक मायबाप म्हणतात आणि मग मायबापाकडे हट्ट नाही करायचा तर कुणाकडे हट्ट करायचा हो दादा? हां, अहो एखाद्या बापाला एखाद्या लेकरांना जर काही मागितलं तर लेक स्वतः काहीही करतो, पण लेकराला मात्र कुठं कोणाच्या हाताकडं बघायची वेळ येऊ देत नाही. पण दादा आज आम्ही तुमच्याकडे हक्कानं मागत असताना तुम्ही दादा दादाचा वादा दादाचा वादा. आणि दादा तुम्ही तर काय म्हटलात की बाबा मी कर्जमाफीचा शब्द दिला नव्हता. अहो दादा, तुमच्या घरातला करता माणूस देवेंद्र फडणवीस आहे ना, आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा कर्जमाफी दिली त्या टायमाला तुम्ही त्याचं समर्थनच केलं ना, तुम्ही त्याच्यावरच निवडणुका लढवल्या ना, आणि तुमच्या लोकांना निवडून दिलं ना. आणि आता तुम्ही म्हणताय की हे नव्हतं आणि आता म्हणताय की ही सवय लावू नका वारंवार. वारंवार नाही दादा, जेव्हा जेव्हा वेळ येईल ना तेव्हा तेव्हा माझ्या शेतकरी बापाचं कर्ज हे माफ झालंच पाहिजे. कारण की आम्ही सतत मागत नाहीत दादा. आम्ही आम्ही काय दरवर्षी तो तुम्हाला म्हणतो का की आमची ही का कर्जमाफी करा म्हणून? नाही दादा, आम ज्या वेळेस आमच्यावर वेळ येईल ना त्यावेळेस आम्ही मागायची गरजच नाही हो दादा. तुमच्याच लक्षात यायला पाहिजे की आता हे शेतकऱ्याला आपण तारलं पाहिजे म्हणून. आणि दादा तुम्ही वाटलं तर काहीही आपलं या ठिकाणी आजकाल कुणीही काय बोलते. अहो दादा, आजपर्यंत फक्त तुमच्या पार्टीतले लोकं बोलत होते आणि आम्ही म्हणत होतो की दादांचं नाव खराब करू नका, तुम्ही असं बोलू नका, अहो दादाचा वादा खूप मोठा असतो. पण दादा तुम्हीच जर असे बोलायला लागले तर आम्ही कोणाकडे बघायचे दादा? आज दादा आमचा माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबावर तर शेतकरी नव्याण्णव टक्के नाराज आहेत बघा. या निवडणुकामध्ये ही नाराजी शंभर टक्के लोकं दाखवून देणार आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे दादा. पण एक गोष्ट मात्र दादा, एक गोष्ट लक्षात घे घ्यायला पाहिजे की एकनाथरावजी शिंदे नावाचा माणूस जो आहे ना, त्या माणसाची कारकीर्द आजही आम्हाला आठवते दादा. आम्हाला खूप मोठ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून. आज माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेबापर्यंत जर हा मॅसेज गेला ना तर शिंदेसाहेब फक्त आशा आम्हाला तुमच्यावर आहे दादा. कारण की आतापर्यंत दादाचा वादा होता, पण दादांनीही आमचं जी नाही ती करायचा प्रयत्न केला आहे. ठीक आहे दादा, असू द्या, तुमच्याकडून गेले असतील शब्द वगैरे हे ती तो तुमचा सांगण्याचा उद्देश आम्हाला कळाला दादा. आज मी दादा का म्हणतो सारखं, कारण की आम्हाला दादावर खूप अपेक्षा आहेत, दादा आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांवर. देवेंद्र फडणवीस साहेब तर खूप हुशार माणूस आहेत ते, मला त्यांच्याविषयी बोलायचं नाही, कारण की जर वेळेस काही नाही काहीतरी करून आपलं ते आंदोलन हे करून टाकतात आणि त्यानुसार झालं जिकडं तिकडं. ते म्हणले होते दिवाळीपूर्वी मदत देणार आहे. अहो दिवाळी झाली साहेब, अहो, शेतकऱ्याच्या लेकराला कपडेसुद्धा भेटले नाहीत साहेब नवे आणि त्याचा तळतळाट साहेब लागल्याशिवाय राहणार नाही बरं का साहेब. आणखीनही माझ्या शेतकरी बापाला रुपयासुद्धा भेटलेला नाही साहेब तुमचा, आणि तुम्ही सांगताय की या ठिकाणी अशा गोष्टी. त्यामुळं मला देवेंद्र फडणवीस साहेबांविषयी बोलायचंच नाही आहे. मला फक्त आशा आहे ते एकनाथरावजी शिंदे साहेब आणि दादांविषयी. दादांचा स्वभाव मला माहिती आहे, दादा बोलतात, दा दादाकडून चुकून शब्द गेलाही असेल, दादा दिलं सोडून आम्ही तो शब्द तुमचा, पण दादा आमच्यासाठी तुम्ही आणि एकनाथरावजी शिंदे साहेब खूप महत्त्वाचे आहेत बरं का साहेब. आज या ठिकाणी आम्हाला तुमच्याकडून भरपूर अपेक्षा आहेत बघा. आज या ठिकाणी माझ्या शेतकरी बापा लोकांनी आडफाटा घातला ना, तर माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब पुन्हा एकदा जाऊया गुवाहाटीला आणि टाकूया उलटून ह्यांचं सरकार, बघूया कसं काय होतंय ते.